नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बटाटा आणि पुदिना याचे पराठे बनवणार आहे. तर मी इथं बटाटे सोलून घेतला आहे शिजवून आणि वरची साल तेन काढून बारीक चुरून घेतला आहे बटाटे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पुदिनाची पेंडी घेतलं होतं एक, व्यवस्थित नीट करून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे पुदिन्याचे पानं आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरे टाकून घ्यायचं आहे. हे मिक्सरला वाटून घेऊया. मी मोठं मोठंच वाटलं आहे एकदम. सर्व ह्या बटाटे मऊ केलेले ह्याच्यात टाकूया वाटलेलं पेस्ट. यातच आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं पिठी साखर टाकायची आहे, म्हणजे पराठे खूप चवीला गोड आणि तिखट लागतील. थोडीशी हळद टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊन छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत. मी पीठ तिंबलं आहे गव्हाचं आणि ह्याचा छोटा उंडा बनवत आहे पिठाचा. हे उंडा आत भरून घ्यायचा आहे पिठामध्ये. जसं आपण पुरणाचा उंडा कसं भरतात तसं हे पण उंडा भरून घ्यायचा आहे. छान असं लाटून घ्यायचं आहे चपातीसारखं. इथे मी लाटून घेतला आहे छान. गॅसवरती तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. तवा छान गरम झाला आहे. पराठे छान असं भाजून घेऊया. दोन्ही बाजूनं पलटून घ्यायचं आहे आणि सर्वकडे तेल लावून घ्यायचं आहे. बघा किती छान झाला आहे पराठा.
छान भाजला आहे. सर्व पराठे आपल्याला करून घ्यायचे आहे इथे. दह्यासोबत पण खाऊ शकता तुम्ही पराठा गरम गरम. आणि असं तुम्ही नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.